कवडास ते श्री क्षेत्र टाकेश्वर मठ पायी दिंडी सोहळा संपन्न. श्री सद्गुरू रिद्धिनाथजी बाबा व गुरु श्रीनाथ बाबा यांच्या 28व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त श्री हनुमान मंदिर कवडास ते श्री क्षेत्र टाकेश्वर मठ सामाजिक समता पायी दिंडी सोहळ्याचे मंगळवार 3 सप्टेंबर रोजी आयोजन करण्यात आले होते. कवडास येथून निघालेली दिंडी मठावर मार्गस्थ झाली. या दिंडीचे गावागावात अनेक ठिकाणी वारकऱ्यांसाठी थांबा देऊन स्वागत व नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. पायी दिंडी सोहळ्यात शेणवे नाका येथे भव्य रिंगण सोहळ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. या रिंगण सोहळ्यात पंचक्रोशीतील शेकडो वारकऱ्यांनी सहभागी होत हरिनामाच्या तालावर ठेका धरत सहभाग घेतला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नंदकुमार डोहळे यांनी उपस्थित राहून दिंडी सोहळ्यात सहभागी महिला वारकऱ्यांसाठी वस्त्रदान केले. रिंगण सोहळ्यात सभापती नंदकुमार डोहळे, डॉक्टर प्रकाश भांगरत, उद्योजक भगवान कुडव, उपसरपंच कैलास पडवल, पत्रकार दिनेश पाचघरे व उपस्थित मान्यवरांचा दिंडी समितीच्या वतीने सन्मान करण्यात आला. शेणवे येथील रिंगण सोहळा संपन्न झाल्यानंतर दिंडी टाकेश्वर मठाकडे मार्गस्थ झाली. आज शहापूरमध्ये प्रथमच शेणवे नाका येथे एक रिंगण सोहळा झालेला आहे. ज्याप्रमाणे पंढरपुरामध्ये अशा पद्धतीने रिंगण सोहळा होतो. खरं तर ही दिंडी दरवर्षी टाकेश्वर मठाला कवडाशीतून जात असते, परंतु यावर्षी एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला आहे. याचे साक्षीदार आपण आहात, काय सांगाल?
श्री क्षेत्र कवडास ते श्री क्षेत्र टाकेश्वर मठ गेली अनेक वर्षापासून गुरुवर्य आपल्या शहापूर तालुक्याचं श्रद्धास्थान असणारे योगी रिद्धिनाथजी बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं दरवर्षी हा पायी दिंडी करूयात. नुकताच आपण बघितलं असेल की सुंदर असं सर्वांच्या भाविकांच्या उपस्थितीमध्ये हा अश्वरिंगण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. पुष्पवृष्टी त्या अश्वावर आपण केलेली आहे आणि सर्वांनी त्याचा खूप गोड आनंद घेतलेला आहे.